दादरमध्ये Shivsena भवनासमोर मोठाले बॅनर लावले होते. काय लिहिलं होतं त्याच्यावर? ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक. हा प्रकार म्हणजे लोकशाहीवर उघड उघड निर्लज्ज असा प्रहार आहे. जनतेने निवडलेले प्रतिनिधी हे लोकांचे सेवक असतात, कोणाच्याही घराण्याचे गुलाम नाहीत. पण इथं तर स्पष्ट सांगितलं जात आहे, मुजरा कर तेव्हाच पद मिळेल. ही कोणती मानसिकता आहे? माध्यमांवर बातमी दिसताच म्हणे चुकून बॅनरवर छापलं म्हणून आता ते बॅनर उतरवले, पण त्यातून यांची खरी मानसिकता चुकून का होईना बाहेर आली एवढंच. संविधानाने दिलेल्या अधिकारावर चालणाऱ्या या महाराष्ट्रात कुणालाही कुणाचा सेवक होण्याची गरज नाही. जे हात जोडून उभे राहतील त्यांनाच पद देण्याची भाषा हा लोकशाहीचा अपमान आहे की नाही? आणि आज अशा घोषणा बिनधास्त लावल्या जात असतील तर ही धोक्याची घंटा आहे. संविधान वाचवाच्या बोंबा मारणाऱ्यांकडूनच संविधानाला धोका कसा निर्माण होतो हे या बॅनरने उघड झाले. लक्षात ठेवा, पालिकेत ठाकरेंचा नाही जनतेचा सेवक लोक निवडून देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.